असा आम्हाला घेत होता आणि भीती घालून पळाले. असं आमची आठवण होती. हा ह्याची मजा. अच्छा असं आहे मग. ती आता तुळशी मातेला अगरबत्ती वाळून लावते आणि आता दर्शन घेणार. ओम नमः शिवाय. आणि हे वाघीण, हा मी वाघाचं पिल्लू, कारण तुम्हाला अंदाज दिसत असेल किती झालाय. आता हे आपली मरकुरी लावल्या म्हणून मोठं. गाईज बघा आपल्या घरी पाहुणे आल्यात. विनायक, विनायक हाय कर. <laughs> हा विनायक गण्याचा भाऊ आहे आणि हा राज. तर आता आम्ही शेतात चाललोय ते चौघ जण. गण्या पण यायला लागलाय मागं ना. हे झाड निघत नव्हतं, आम्हाला काय नव्हतं आपल्याकडे हा अवजार. तर आता येण्याला तर येण्याला सांगितलं. आता हे राज काढायला लागलाय. हे शेतात लावायला न्यायच्यात आपल्याला रोप. देशी आहेत रे हे देश. गाईज बघा आता आम्ही सगळे भरले झाडं काढली राज आणि विनायक ना. आम्ही आलोय शेतावर. विनायक, राज आणि मम्मी आणि सिया, आम्ही चौघ जण पुढे आलोय, 5 जण. आणि अतुल आलाय मागं या.
आणि पप्पा आलेत आधी.
आणि पप्पा आधी झाल्यात. हे बघा काय केलं शेताचं आजच.
पेरणीसाठी सगळं
पेरणीसाठी सगळं हे गवत वगैरे काढून ट्रॅक्टर फिरवून, काय म्हणतात त्याला, रोटर काय, हा रोटर मारून घेतलं ह्याला, शेणखत टाकून.
रोटर रोटर.
अरे वा. विनायक आलाय खास लॉन करायचं आहे इथं, त्यासाठी विनायक आणि राज आल्यात. विनायक माळीचं काम करतोय पहिल्यापासून आहे ना. किती वर्ष झाले विनायक तुला?
10 वर्ष.
10 वर्ष. चांगला अनुभव आला घ्या. लॉन कसं लावायचं हे डिस्कस सुरू आहे गाईज. इथं आपण लॉन घेणार आहे. घरापाशी असं थोडंसं बारकासा 3 ते 4 फुटे असा असा रोड तिकडे मागं जायला, आणि मग तिथून लॉन, म्हणजे कसं कट्ट्यावरनं डायरेक्ट लॉनमध्ये नको उतरायला असं. तर इकडं बरोबर एवढं असं 20 फुटी लॉन घेणार आहे आपण. असं 20 आणि असं 15 आहे. तर असं करायला म्हणजे तेवढंच आपल्याला काहीतरी कार्यक्रम ठेवता, कार्यक्रम करता येईल किंवा असं रोज बसता येईल, चहा वगैरे कधी शेतात कधी लॉनमध्ये, असं त्या हिशोबाने आपण लॉन पण करणार आहे. प्रॉपर लुक येईल बघ लॉन झाल्यानंतर. बघूया आता तुम्हाला दाखवतो. त्यासाठी मग आज आम्ही सगळी कामं थांबवली आणि आलो. तो मागचा पट्टा इथून डायरेक्ट असं एल टाईप पूर्णच करून घेतले.
हे शेणखत आणि ते सगळं
आणि ह्यात शेणखत ते पहिलाच आम्ही मिक्स केले.
6,000 रुपये गेलं सगळ्या ह्याला.
आता टोटल 6000 गेले काय हे रोटो काय रोटोवेटर काय म्हणतात, रोटर शेणखत सगळं मारायला.
हा, रोटर रोटर. हा, आणि शेणखत. हा.
आता ह्यात लावायचं आपल्याला काय ते तुम्हाला सांगेनच पुढे, अजून नाही सांगत काय लावायचं ते तुम्हाला.
<laughs> पुढच्या व्लॉग मध्ये.
तुम्ही सांगा काय लाव, तुम्ही ओळखा काय लावू शकतोय आपण यात,
हा हा, आणि तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा आता ह्या सीझन मध्ये काय लावता.
काय लावतो. 2 मिनिटासाठी काम थांबवले आम्ही, सगळेजण शूट करावले. लवकरच आता गण्या तर दिसतोच, आता इन्या पण दिसणार आहे शूट मध्ये आणि राज. सो आता आम्ही इथं मस्त कॉमेडी शूट केले. इन्याच्या बॉडीवरनं तुम्ही ओळखू शकताय कसा शूट असणार कॉमेडी. सो आता आम्ही शूट केलाय, बघा तुम्हाला लवकरच मिळेल. सीन राहिलाय तो आता आम्ही घेतो पटकन आणि लवकरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. आता आमचा शूट घेईल मम्मी, चला आम्ही तिकडे येतो पटकन. आधी आम्ही गाईज आम्ही लहानपणापासून सोबत आहे.
हा,
आणि शाळेत पण सोबतच होतो आम्ही सगळेजण. ही इन्या आणि अतुल हे दोघं एका बॅचचे आणि गण्या माझ्या खालच्या बॅचचा आणि मी त्याच्या वरचा बॅचचा. तर गणे इन्या माझ्या लहानपणी बघा, आता आमचं लहानपण आठवतंय. हा इन्या माझी आई व्हायची, आम्ही लहानपणी खेळायचो. आणि हे वाघीण, हा मी वाघाचं पिल्लू आणि गण्या आणि अतुल बनायची, वाघीणच्या पिल्लूला मारायला येणार.
बचडा.
आता बघा मी उचल इन्या मला हे असं आम्ही जाणार, असं आम्हाला घेत होतो आणि भीती घालून पळत होतो. असं आमची आठवण होती लहानपणा.
लहानपणी आम्ही असं खेळायचो.
आणि इन्या हीच बॉडी लहानपणापासून अशीच आहे सेम, आणि मी पण आहे असं आहे. आणि माझी आई. आता आम्ही थांबलो होतोच शूटला, मग म्हणलं आता दोघं जण सकाळी जेवून आल्यात, मग म्हणलं आता चिप्स घेऊन आलतो, मग आता म्हणलं पहिला खावा आणि मग आणि परत लागूया कामाला. तर आता इकडे मम्मी पप्पा चालू आहे काम, आळं बनवायचं. तिकडे अतुल मोठे मोठे दगड टाकायला आणि इन्या आणि राज हे टाकायला आल्यात आणि मी ब्लॉक करावले, मोठी दगड टाकाले मी पण. आता यांनी खायात नाश्ता करत बसले, म्हणजे चिप्स आणली आता ना, दुसरं काय नव्हतंच, येताना तेच घेऊन आलो मग आम्ही. आता मम्मी भेंडी काढायला लागल्या, तर भेंडी झाडं तर आता थोडी वाळल्यागतच झाल्यात, पण तरी भेंडी देतात, पावशर पावशर निघतात.
वाळल्यात पण 2 दिवसाला पावशेर पावशेर निघते.
आता काढायला आल्या, आता इन्याला द्यायसाठी होती ती भेंडी काढून मग इन्याला द्यायची जाताना, त्यासाठी काढायला मम्मी, है ना, त्यांची भाजी होती आज.
होय, त्याच्यापुरती निघते मग.
अशी आता तुळशी मातेला अगरबत्ती वाळून लावते आणि आता दर्शन घेणार. ओम नमः शिवाय. तर काय आता हे एवढं आलं बघा, ढेकूळ पूर्ण हल्लाय, हे एवढा पूर्ण, हे 300 स्क्वेअर फूट आहे, 20 बाय 20 म्हणलं तर चालेल. लॉन होणार आहे मोठं, याच्यावर लाल माती, नंतर लॉन येणार, मग विटा लावायच्यात, अजून विटा आहेत आपल्या त्या तिथं, त्या विटा कडाने लावून ते एक स्पेशलच करायचं आहे ते, म्हणजे लॉनचा वेगळाच टप्पा असं आहे. सो कसं आयडिया आहे, भारी वाटते की नाही? इकडं शेत, इकडं घर, इकडं भाजीपाला, इकडं लॉन, हे रोड जायला, असं सगळ्या गोष्टी करल्या.
ताटला जातोय रोज, वर्ष झालं घेतल्यापासून. होय, दीड दोन.
हे असं आहे बघ, दोन खोल्या.
हा, आणि हे अजून कोटमाळा इथंच तेवढं केलाय हॉलमध्ये. इथं कसं आपल्याला अजून किचन नाही, किचनचं जर सामान थोडं आणलं तर आपण कोटमाळा ठेवायचं एका साईडला हात.
होय, पूर्ण हे प्लेन झाले चारी बाजूला. सो आता पूर्ण काम झाले, आता आम्ही निघतोय घरी जायसाठी, कारण तुम्हाला अंदाज दिसत असेल किती झालाय. आता हे आपली मरकुरी लावल्या म्हणून मोठं वाटतंय उजेड.
काय चला, हे हळू होय.
सो गाईज फायनली आता आम्ही आलोय घरी.
8 वाजले.
एकाड गेलं काम करून करून. नाही मी शेवटलं ते केलं ना, तेव्हा माझ्या इंदास लागला नाही.
मग शेवटलाच आपलं केलंच की आपण सगळ्यांनीच केलं म्हणून झालं शेवटला. या या
होय काय, किती वाजल्यापासून?
6, 6:15.
हे व्हॅन इकडे.
या बोला इकडे या.
ये विहान.
प्रत्येक गाडी आपण प्रत्येक गाडी बघितली ना, शेवटी ही आहे ही आहे म्हणून आले नाही मग.
आत गेला होय तुम्ही?
घरात गेलो.
तर हे बघा गाईज, आमची वाट बघत बसलेली लाईटची गाडीच्या आणि सगळ्या गाड्या बघून दमून गेले आणि मग आम्ही आलो.
मजा मजा मजा.
हा? मज्जा आली. तुला कसरे बोलता येते? हा, ह्याची मजा.
शिकला आता.
अच्छा, असं आहे मग.
टाळी देऊन. टाळी टाळी.
आम्ही जेवायला आलो इथं, आनंदानं वाढलंय आता आल्याला गरम गरम. सो आता आम्ही सगळेजण बसून जेवतो. तर काय आता आम्ही आलो, जेवलो. एवढा कंटाळा आलाय ना भयंकर, उभारून काम करून. सो लय दमले आता. सिया पण झोपणार आज चांगली. संडे आज भारी गेला आपला. येत संडे आज भारी गेला आमचा. तुम्ही बघितला सगळं लॉन्च मुरुम हातरून घेतलाय. सो आणि उद्या काय काय होईल काम तुम्हाला दाखवेलच, तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. सो चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय.